S H J Smart Teaching चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. आज या व्हिडिओमध्ये आपण एकतीस ऑगस्ट शनिवार रोजी आनंददायी शनिवार या उपक्रमाअंतर्गत शाळेत कोणत्या कृती घेता येतील याबद्दलची माहिती पाहणार आहोत. तसेच या कृती नाविन्यपूर्ण पद्धतीने घेत असताना मुलांमध्ये कौशल्य विकास कसा घडवून आणता येईल याबद्दलही माहिती आपण पाहणार आहोत. त्याआधी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर आनंददायी शनिवार या उपक्रमाची संपूर्ण माहिती मिळवण्यासाठी S H J Smart Teaching चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला चालू करूयात आजचा व्हिडिओ. एकतीस ऑगस्ट रोजी आपण एखादी छानशी परिसर भेट आयोजित करू शकतो. परिसर भेटीमध्ये आपण मुलांना आजूबाजूला दिसणाऱ्या झाडांची, वृक्षांची माहिती देऊ शकतो. तसेच रनिंग, लांब उडी असे विविध खेळही मुलांचे आपण घेऊ शकतो. मैदानी खेळांच्या आयोजनामुळे मुलांना एक वेगळाच आनंद या परिसर भेटीतून मिळेल आणि मैदानी खेळाची आवडही मुलांमध्ये निर्माण करण्यास मदत होईल. चला आता पाहूयात काही फन ॲक्टिव्हिटी ज्या शाळेतही घेता येतील आणि परिसर भेटीच्या ठिकाणीही घेता येतील. या ॲक्टिव्हिटीसाठी आपल्याला काही फुग्यांची आवश्यकता पडेल. हे फुगे फुगवून एका बॉक्समध्ये ठेवावेत व विद्यार्थ्यांनी एक एक करून ओळीने येऊन हे फुगे उचलायचे आहेत व पाठ आणि पोट यांच्या सहाय्याने हे फुगे धरायचे आहेत. फुगा उचलण्यासाठी सोडून इतर कोणत्याही गोष्टीसाठी हातांचा वापर या ॲक्टिव्हिटीमध्ये मुलांनी करायचा नाही. हा खेळ खेळताना मुलांमध्ये सांघिक भावना, सहकार्याची भावना निर्माण होते आणि हा खेळ खेळताना मुलांना खूप मजा येते. अशा आणखीन कोणत्या उपक्रमांबद्दल तुम्हाला माहिती घ्यायला आवडेल हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चला आता पुढची ॲक्टिव्हिटी पाहूया. या ॲक्टिव्हिटीमध्ये आपण मुलांच्या शारीरिक विकासासाठी प्रयत्न करू शकतो. एखाद्या संगीताच्या तालावर मुलांना ॲरोबिक्स करायला लावणे, त्यांना विविध शारीरिक हालचाली शिकवणे, अशा प्रकारच्या आनंददायी गोष्टी आपण शाळेत आणि परिसर भेटीच्या ठिकाणी देखील मुलांकडून करून घेऊ शकतो. त्यामुळे या परिसर भेटीचं एक वेगळेपण मुलांना फार आवडेल. चला आता पाहूयात या परिसर भेटीच्या वेळेस आणखीन एक उपक्रम जो आपल्याला सहज राबवता येईल. गणेश उत्सव जवळ आला आहे. या गणेश उत्सवासाठी मूर्ती तयार करणाऱ्या एखाद्या मूर्तिकाराची छानशी मुलाखत आपण या परिसर भेटीदरम्यान आयोजित करू शकतो. अशा ठिकाणी विद्यार्थ्यांना नेऊन मूर्ती कशी तयार केली जाते, त्यांना कशा प्रकारे रंगवलं जातं, कशा प्रकारे सजवलं जातं, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आपण प्रत्यक्ष मुलांना हे कार्य दाखवून करून देऊ शकतो. मुलं मूर्तिकाराला विविध प्रश्न विचारून त्यांच्या मनातील प्रश्नांची उत्तरं मुलं मूर्तिकाराकडून मिळवतील आणि शक्य असल्यास या मूर्त्या कशा तयार केल्या जातात याचा प्रत्यक्ष अनुभवही आपण मुलांना देऊ शकतो. त्यामुळे या परिसर भेटीचं एक वेगळेपण निर्माण होण्यास मदत होईल. या मुलाखतीमधून मुलांना जी माहिती मिळेल त्या माहितीच्या आधारे मुले स्वतः चिखल घेऊन अशा प्रकारच्या मूर्त्या घरी बनवण्याचा प्रयत्न करतील आणि त्यांना रंगवतील. त्यामुळे मुलांना कला या विषयातही आवड निर्माण होईल. मुलांमधील सुप्त कलागुण ओळखण्यासाठी आणि त्यांना वाव देण्यासाठी अशा प्रकारच्या विविध ॲक्टिव्हिटी आपण आपल्या शाळेमध्ये आयोजित करू शकतो. पुढच्या शनिवारी पाहूयात आनंददायी शनिवार या उपक्रमाअंतर्गत वर्षभर आपण कोणकोणत्या ॲक्टिव्हिटी घेऊ शकतो आणि वर्षभराचे नियोजन कशा प्रकारे करू शकतो. कसा वाटला हा व्हिडिओ हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.